नमस्कार, मी विशाल परदेशी. जगाच्या पाठीवर या विशेष बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जाणून घेणार आहोत जगात नेमकं कुठे कुठे काय काय घडलंय आत्ता या क्षणापर्यंत. सुरुवात करूयात. नव्या कोरोना विषाणूच्या प्रकाराला घाबरू नका, आता ब्रिटनमधली परिस्थिती नियंत्रणात आहे असं जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलंय. कोरोनाच्या नव्या प्रकारामुळे सगळीकडे चिंता व्यक्त होत असताना WHO ने ही महत्त्वाची माहिती दिली आहे. ब्रिटनमध्ये आढळून आलेल्या नव्या कोरोना विषाणूच्या प्रकारामुळे जगभरात भीती व्यक्त होते आणि संसर्ग वाढू नये यासाठी काळजी घेतली जाते. खबरदारी म्हणून तात्पुरत्या कालावधीसाठी 25 देशांनी ब्रिटनसोबतचे संबंध तोडलेत. ब्रिटनकडे जाणारी जलवाहतूक थांबवण्यात आली आहे. अमेरिकेतील कोरोनाबाधितांचा आकडा आता 1 कोटी 80 लाखांच्या पार गेलाय. तर आतापर्यंत अमेरिकेत 3,19,000हून अधिक जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. अमेरिकेत पूर्वीपेक्षा रुग्णवाढीचा वेग वाढल्यामुळे लोकांनी अधिक काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. अमेरिकेत कोरोनाचा कहर वाढतच असल्याचं समोर येत आहे. सोमवारी युनायटेड स्टेट्समध्ये साधारण 1,15,351 जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. इतक्या मोठ्या प्रमाणात रुग्णांना एकाच वेळी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याची ही पहिलीच वेळ असल्याचं सांगितलं जात आहे. गेल्या 20 दिवसांपासून दररोज किमान 1 लाख रुग्णांना रुग्णालयात दाखल करण्यात येत आहे आणि त्यामुळे कोरोनाचा प्रसार या ठिकाणी किती वेगाने पसरतोय याची धक्कादायक आकडेवारी जगासमोर आली आणि त्यामुळे सर्वांनीच आता काळजी घेण्याची गरज असल्याचं सांगितलं जात आहे. ऑस्ट्रेलियात गेल्या 24 तासात सर्वाधिक 44,000च्या वर कोरोना चाचण्या करण्यात आल्या. सध्या अनेक देशांमध्ये कोरोनाचा प्रसार अचानक वाढत असल्याचं दिसून येत आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर चाचण्यांवर भर दिला जातोय. हीच बाब लक्षात घेत काल या ठिकाणी सर्वाधिक चाचण्या करण्यात आल्यात. नव्या रुग्णांमध्ये बाहेरून आलेल्या 7 नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली आहे. या सर्वांना सुरक्षेच्या कारणास्तव क्वारंटाईन करण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपूर्वी 39 व्हिएतनामी लोकांचा मृत्यू झाला होता आणि या घटनेप्रकरणी 2 आरोपी आणि तस्करांना दोषी ठरवण्यात आलं होतं आणि त्यानंतर काल या 2 तस्करांना पुढील कारवाईसाठी लंडन कोर्टमध्ये नेण्यात आलंय. एका व्हॅनमधून त्यांना कोर्टाकडे नेण्यात आलं. दरम्यान मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना आता न्याय मिळणार असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं. ब्रिटनहून बाहेर जाणाऱ्या ट्रक्सला सोमवारी फ्रान्सच्या सीमेवर रोखण्याचा प्रयत्न करण्यात आला. कोरोनाचा वाढता प्रसार पाहता बाहेरून येणाऱ्या वाहनांवर प्रवेशास निर्बंध यापूर्वी घालण्यात आले होते आणि त्यामुळे कालही या ठिकाणी बाहेरच्या वाहनांना रोखण्यात आलं. दरम्यान ख्रिसमसच्या काही दिवसांपूर्वी कॉन्टिनेंटल युरोपमधील बऱ्याच वाहन चालकांना डोवरच्या बंदराबाहेरही अडवण्यात आलं होतं. अमेरिकेत सध्या कोरोनाच्या नव्या प्रकाराबद्दल डॉक्टर आणि प्रशासन सध्या काळजीपूर्वक लक्ष देत आहेत. हा नवा प्रकार खरंच कोरोनाच्या पूर्वीच्या प्रकारापेक्षा जास्त धोकादायक आहे की नाही याबाबत आणखी ठोस माहिती मिळाली नसल्याचं सर्जन जारोम यांनी स्पष्ट केलेलं आहे. पण तरीही या नव्या प्रकाराबद्दल आम्ही WHO आणि या CDC बरोबर काम करत असल्याचं देखील सांगितलं.
चीनमध्ये गेल्या 24 तासात 15 नव्या कोरोनाबाधित रुग्णांची नोंद झाली. यातील 13 रुग्ण हे बाहेरून आल्याची माहिती मिळते, तर 2 रुग्ण हे स्थानिक असल्याचं समोर आले. 6 रुग्ण हे शांघायमधील असल्याची माहिती आरोग्य यंत्रणेकडून देण्यात आली. तर कोरोनामुळे काल एकाचाही मृत्यू या ठिकाणी झालेला नाही आणि त्यामुळे रुग्ण कमी होत असल्याने लोकांना काहीसा दिलासा मिळाला. जर्मनीमधील कोरोनाबाधितांचा आकडा हा 10,51,000 वर गेला. गेल्या 24 तासात जर्मनीत 16,000 वर नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे, तर 226 रुग्णांचा कोरोनामुळे मृत्यू झाला. जर्मनीत आतापर्यंत कोरोनामुळे 26,275 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झाला. दिवसेंदिवस वाढत असलेल्या रुग्णांमुळे या ठिकाणी लोकांनी अधिक काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येतं. सिंगापूरमध्ये कोरोनावरील फायझर लस दाखल झाली आहे. सिंगापूर ही आशियामधील पहिला देश आहे सिंगापूर, ज्याने या लसीची साठवणूक करण्यास सुरुवात केली आहे. ब्रुसेल्सहून आलेल्या फ्लाईटमधून ही लस सिंगापूरमध्ये दाखल झाली. सिंगापूरने 14 डिसेंबरला या लसीच्या वापराची मान्यता दिली होती. कॅलिफोर्निया आता कोरोनाचा वाढता धोका पाहता रुग्णालयांमध्ये अतिरिक्त बेड्स आणि इतर सुविधा वाढवण्यावर भर दिला जातोय. गेल्या काही दिवसांपासून रुग्णांची संख्या चांगलीच वाढली आहे. सध्या तर दुपटीच्या संख्येने रुग्ण वाढत असल्याने रुग्णालयात सोयीसुविधा वाढवण्याची गरज निर्माण झाली आहे आणि त्यामुळे आरोग्य यंत्रणाही सध्या कोरोनावर लस कसं नियंत्रण मिळवता येईल आणि कसा याचा प्रसार पूर्वीपेक्षा रोखण्यात यश येईल यावर अधिक लक्ष देत आहेत. ब्रिटन आणि अर्जेंटिनाहून चिलीमध्ये काल रात्री उशिरा प्रवासी दाखल झालेत. आंतरराष्ट्रीय विमान प्रवासावर बंदी घातल्यानंतर हे प्रवासी चिलीत दाखल झाले. ब्रिटनमध्ये कोरोनाचा नवा प्रकार समोर आल्यानं राज्यानं खबरदारीची पावलं टाकण्यास सुरुवात केली आणि त्यामुळे अनेक देशांमध्ये आंतरराष्ट्रीय वाहतुकीवर बंदी घालण्यात आली आहे. दरम्यान अर्जेंटिना बाहेरील एझिजा विमानतळावर येणाऱ्या या प्रवाशांना कोरोनाची चाचणी निगेटिव्ह आल्याचं प्रमाणपत्र सादर केल्यानंतरच त्यांना प्रवासाची मुभा दिली गेली होती. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेत रिलीफ पॅकेज जाहीर करण्यात आलं. हे रिलीफ पॅकेज सुरुवातीला व्यावसायिक शाळा तसंच आरोग्यसेवा पुरवणाऱ्यांना देण्यात येणार आहे. तसंच व्यावसायिकांचं भाडं आणि अनुदानासाठी या रिलीफ पॅकेजच्या माध्यमातून मोठी मदत मिळणार आहे. एकीकडे जगात कोरोनामुळे अर्थव्यवस्था कोलमडलेली असल्याने सर्वच व्यवसाय आर्थिक संकटात सापडलेत आणि त्यामुळे या रिलीफ पॅकेजमुळे मोठी मदत होणार आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेने 900 बिलियनचं रिलीफ पॅकेज जाहीर केलंय. कोरोनाचे रुग्ण आता पुन्हा अचानक मोठ्या प्रमाणावर वाढतायत, तसंच मृत्युमुखी पडणाऱ्यांच्या संख्येतही वाढ होताना दिसते. त्यामुळे लसीकरणासाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक गरज भासणार आहे आणि त्यामुळे त्याच पार्श्वभूमीवर हे रिलीफ पॅकेज जाहीर करण्यात आलं. रविवारी हे रिलीफ पॅकेज देण्यावर शिक्कामोर्तब करण्यात आलं आणि त्यानंतर काल हे पॅकेज जाहीर करण्यात आलं. व्हर्जिन एअरलाइन्सनेही परदेशातून येणाऱ्या प्रवाशांसाठी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर नवे नियम जारी केले आहेत. लंडन आणि अमेरिकेहून येणाऱ्या प्रवाशांसाठी कोरोनाच्या रिपोर्ट जे आहेत ते निगेटिव्ह आल्यानंतरच प्रवासाची मुभा दिली जाणार आहे. ब्रिटनमध्ये कोरोनाचा नवा प्रकार समोर आल्यानं अनेक देशांमध्ये खबरदारीची पावलं टाकण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता व्हर्जिन एअरलाइन्सनेही आता नियम अधिक कडक केले.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर दक्षिण आफ्रिकेतही आता नियम अधिक कडक करण्यात आलेले आहेत. विमान प्रवासाच्या वेळी प्रवाशांना कोरोनाचा रिपोर्ट सादर करणं बंधनकारक असणार आहे. विमानतळावरही या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीनं सोशल डिस्टन्सिंग तसंच मास्क, सॅनिटायझर ही बंधनकारक केलं गेलं. त्यामुळे एकूणच आता विमानतळावर नियम अधिक कडक करण्यात आले. कॅलिफोर्नियाचे गव्हर्नर गॅविन न्यूझम 2 महिन्यात दुसऱ्यांदा कोरोना व्हायरसमुळे विलगीकरणात गेलेत. कोविड-19 प्रकरणामुळे राज्यातील रुग्णालय रुग्णांनी भरलेली आहेत आणि याचा वैद्यकीय कर्मचाऱ्यांवर देखील ताण आला आहे. रविवारी दुपारी गॅविन यांचा एका कर्मचारीची कोविड-19ची चाचणी पॉझिटिव्ह आल्यामुळे त्यांना 10 दिवस विलगीकरणात ठेवण्यात आलं असल्याची माहिती राज्यपालांनी दिली आणि त्यानंतर न्यूझम यांची चाचणी घेण्यात आली आणि इतर कर्मचाऱ्यांच्या चाचण्यांप्रमाणेच त्यांचीही कोरोना चाचणी नकारात्मक आली आहे. कोरोना व्हायरस हा साथीचा रोग अमेरिकेत सर्व देशभर पसरत असताना नियंत्रणात आणण्याचं काम अतिशय वेगानं सुरू आहे. अमेरिकेच्या रुग्णालयात दुसरी कोविड-19ची लस आता पोहोचली आहे. देशातील आतापर्यंतचा सर्वात मोठा लसीकरण कार्यक्रम आठवडाभरापूर्वी फायझरने बनवलेल्या लसीपासून करण्यात आला. National Institute of Health of Moderna Inc द्वारा विकसित केलेली लस आता इथं येते. ब्रिटनची राजधानी इंग्लंडच्या आग्नेय पूर्वेला कोरोना व्हायरसच्या नव्या विषाणूच्या संक्रमणामुळे लंडनच्या सामान्य वाहतूक केंद्रांवर अजिबात गर्दी नाहीये. देशभरात अनेक निर्बंध लागू असून एकमेकांच्या घरी जाण्यास परवानगी नाहीये. तसंच केवळ आवश्यक प्रवास करण्याचीच मुभा देण्यात आली आहे. राजधानी आणि इंग्लंडच्या आग्नेय पूर्वेला कोरोना व्हायरसच्या नव्या विषाणूमुळे लंडनच्या सामान्य वाहतूक केंद्रांवरही तितकीशी गर्दी नाहीये. UK सरकारच्या मुख्य वैज्ञानिक सल्लागारांनी सोमवारी सुचवलं की येत्या आठवड्यात देशभरातील कोरोना व्हायरसवरील निर्बंध आणखीन कठोर केले जाऊ शकतात. सर पॅट्रिक व्हॅलेन्स म्हणालेत की देशभरात संक्रमणाचं प्रमाण अधिक वाढू शकतं आणि त्यामुळे मला असं वाटतंय की काही ठिकाणी उपाययोजना वाढवण्याची नितांत गरज आहे. निश्चितच ते लगेचच कमी केलं जाऊ शकत नाही, असं सर पॅट्रिक व्हॅलेन्स म्हणालेत. इंग्लंडमधील कोरोना व्हायरसच्या नव्या आणि अधिक संसर्गजन्य विषाणूमुळे जगभरातील अनेक देशांनी युकेवर प्रवासासंबंधी कठोर निर्बंध लादलेत आणि त्यामुळे सोमवारी ब्रिटनमधून बाहेर पडणाऱ्या ट्रकची प्रचंड वाहतूक कोंडी झाली आणि तसंच विमानतळांवरही लोक अडकलेली आहेत. कॅनडापासून भारतापर्यंत अशा अनेक देशांनी ब्रिटनकडे जाणारी उड्डाणं रोखली. तसंच फ्रान्सने ब्रिटिश ट्रक्स आणि वाहतुकीवर 48 तास बंदी घातली. आठवड्याच्या शेवटी पंतप्रधान जॉन्सन आणि यांनी लंडन आणि शेजारील राज्यांमध्ये कडक लॉकडाऊन जाहीर केलंय. तर आरोग्य सचिव मॅट हॅनकॉक यांनी नवीन विषाणू नियंत्रणाबाहेर असल्याचं सांगितलं. अमेरिकेत न्यूयॉर्कचे गव्हर्नर अँड्र्यू कुमो यांनी अमेरिकेलाही विमानसेवा थांबवण्याची विनंती केली आहे. त्यांनी सांगितलं की अमेरिकेतून आपल्या राज्यात जाणाऱ्या विमान कंपन्यांना सर्व प्रवाशांना बोर्डिंग करण्यापूर्वी कोरोना व्हायरस चाचणी करण्यास सांगण्यात आलं आहे.
तुर्कीमधील कोरोना विषाणू लसीच्या चाचणीत भाग घेतलेल्या स्वयंसेवकांनी त्याचा अनुभव सांगितला आहे. त्यांच्यामध्ये देशात आठवड्याभरात विषाणूपासून बचाव करण्याची तयारी दर्शवण्यात आलेली आहे. अंकाराने बीजिंग स्थित सिनोव्हॅकची कोविड-19 लसीचे 50 दशलक्ष डोसची ऑर्डर दिली आहे. तुर्कीचे आरोग्यमंत्री फहारेटिन कोका यांनी गेल्या आठवड्यात सांगितलंय की पहिली तुकडी काही दिवसात पोहोचेल आणि डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारीच्या सुरुवातीला मोठ्या प्रमाणात लसीकरणाला सुरुवात होईल. यंदाचा सांता हा नेहमीपेक्षा अधिक बुद्धिमान आणि शूर असल्याचं निदर्शनास आलंय. उत्तर कॅलिफोर्नियामधील एका व्यक्तीने सांताक्लॉजची वेशभूषा केली आणि पॅराशूटमधून झेप घेतली. पॉवर पॅराशूटवर उडणारी ही व्यक्ती रविवारी वीज लाईनमध्ये अडकल्यानंतर त्याची सुटका करण्यात आली अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली. आणि या व्यक्तीने आपल्या समाजातील मुलांना कँडी can देण्यासाठी बिओ लिंडा इथल्या शाळेजवळ पॅराशूटमधून उडी मारल्यानंतर लगेचच ही घटना घडली आहे. तो विजेच्या वाहिन्यांमध्ये अडकला आणि हे लक्षात येताच विद्युत प्रवाह खंडित करून त्याची सुटका करण्यात आली, असं फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशनच्या प्रवक्त्याने KCRA TVला सांगितलं. ख्रिसमसच्या काही दिवस आधी पेरूची राजधानी लिमाच्या आजूबाजूच्या भागांमध्ये सांताक्लॉजला भेटताना आणि भेट देणाऱ्या मुलांना कोविड-19 पासून सुरक्षित ठेवण्यात प्लास्टिकचा एक बबल मदत करतोय आणि या फुग्याद्वारे मुलांना आत्मविश्वासाने सांताकडे जाता येते आणि त्यांच्या इच्छेची यादी सांताला देता येते. कोमास जिल्हा नगरपालिकेचे कर्मचारी देखील मुलांचं तापमान तपासतायत आणि त्यांचं निर्जंतुकीकरण केलं जात आहे आणि एक जण निघून गेला की लगेचच दुसऱ्या पाहुण्यास कोणत्याही प्रकारचा संसर्ग टाळण्यासाठी बबलच्या बाहेरील भागाचं निर्जंतुकीकरण करण्यात येत आहे. कोरोनाच्या संसर्गाच्या नव्या विषाणूमुळे जगभरात खळबळ माजली आहे. कोरोनाच्या नव्या विषाणूवर प्रभावी ठरणारी लस 6 आठवड्यात तयार करता येणार असल्याची घोषणा कंपनीनं केली आहे. कोरोनाच्या लसीला वेगळ्याच पद्धतीने विकसित केलं असल्याचं बायोएनटेकचे सहसंस्थापक उगर साहीन यांनी सांगितलं. नव्याने सापडलेल्या कोरोना व्हायरसनंतर युकेमधून फ्रान्सकडे जाण्यासाठी महामार्गावर ट्रकची रांग लागली आहे. फ्रान्सने सीमा बंद केल्यामुळे ट्रक जागच्या जागी थांबलेले आहेत. ब्रिटनमध्ये हे सर्व ट्रक थांबवण्यात आले असून यामध्ये नाशवंत पदार्थ असल्याची माहिती समोर आली आहे. अल्बामाच्या गव्हर्नर के आयव्ही यांनी कोरोनाची लस घेतली आहे. कोरोना लस घेतलेल्या त्या पहिल्या महिला राज्यपाल आहेत आणि सोमवारी मॉन्टगोमरी रुग्णालयात त्यांनी फायझरची लस घेतली. कोरोनाचा नवीन व्हायरस सापडल्यानंतर दक्षिण आफ्रिकेमधील प्रवासावर निर्बंध लावण्यात आले आहेत. दक्षिण आफ्रिकेत सापडलेल्या कोरोना व्हायरसने तरुणांना जास्त संसर्ग झाला आहे. दक्षिण आफ्रिकेचे आरोग्यमंत्री झवेली मिखझे यांनी लोकांना काळजी घेण्याचं आवाहन केलं.
जेरुसलेमच्या ओल्ड सिटीमधील अधिकाऱ्यांच्या गटावर गोळीबार करणाऱ्या पॅलेस्टिनी हल्लेखोरांना गोळ्या घालून ठार मारण्यात आल्याची माहिती इस्रायली पोलिसांनी सोमवारी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हल्लेखोर लायन्स गेटच्या दुसऱ्या शहरात प्रवेशद्वारावरील पोलीस चौकीजवळ गेले आणि कार्लो म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्राथमिक स्वयंचलित बंदुकीने गोळीबार केला. पोलिसांनी ताबडतोब संशयितांचा पाठलाग करून त्याला ठार मारलेले. घटनेत बंदूकधारी ठार झाल्याचं इस्रायली माध्यमांनी सांगितलं. दरम्यान इस्रायली पोलीस या घटनेत किरकोळ जखमी झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सोमवारी जॉर्जियात नव्याने निवडून आलेल्या उपराष्ट्रपती कमला हॅरिस यांनी प्रचारादरम्यान सिनेटच्या मतदारांना बिडेन प्रशासनाच्या धोरणाचा अजेंडा पुढे नेण्यासाठी डेमोक्रॅटिक सहकार्याची गरज असल्याचं सांगितलंय. 5 जानेवारी रोजी होणाऱ्या निवडणुकीत कोलंबसमधील जनसमुदायाला परिस्थिती धोक्यात असल्याचं सांगत हॅरिस म्हणाल्यात की धोरणात्मक अग्रक्रमात प्रगती करण्यासाठी तिला आणि अध्यक्षपदी निवडून आलेले जो बायडेन यांना त्यांच्या सिनेटमध्ये जॉन ओसाफ आणि रेव राफेल वॉर्निक सारखे डेमोक्रॅट्स आवश्यक आहेत. इस्रायलमध्ये चौथी निवडणूक पार पडण्याची शक्यता आहे. सतत गोंधळ घालण्याचा आणि संसदेचं विघटन रोखण्याचा अखेरचा प्रयत्न अयशस्वी ठरला. नेसेटच्या सत्रात लिक्विड आणि ब्ल्यू त्याचबरोबर व्हाईट पक्षांच्या सदस्यांनी बजेटची मुदत आणखी 2 आठवडे पुढे ढकलण्याच्या प्रस्तावाला विरोध दर्शवला. ब्रेक्झिट नंतरच्या व्यापार करारावरील चर्चा या आठवड्यात सुरू राहण्याची शक्यता आणि त्यासाठी युरोपियन युनियनमध्ये ब्रिटनमधील मुख्य ब्रेक्झिट वाटाघाटी प्रमुख डेव्हिड फ्रॉस्ट मंगळवारी बेल्जियममध्ये दाखल झाले. इस्रायल आणि मोरोक्कोमध्ये पहिलं विमान जे आहे त्या विमानाने उड्डाण केलेलं आहे. दोन देशांमधील तणाव दूर करण्यासाठी हा करार करण्यात आलेला आहे. अमेरिकेचे राजदूत फ्रीडमॅन म्हणाले की मोरोक्कोशी झालेला करार हा इस्रायल आणि अरब देशांमधील अनेक महिन्यांमधील चौथा करार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अमेरिकेचा प्रतिष्ठेचा समजला जाणारा लिजन ऑफ मेरिट हा पुरस्कार देण्यात आला आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वतीने हा पुरस्कार भारतीय राजदूत तरणजीत सिंग संधू यांनी स्वीकारला. या पुरस्कारासाठी डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वतः पंतप्रधान मोदींचं नाव सुचवलं असल्याची चर्चा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना याआधी रशिया, सौदी अरेबिया, बहरीन, संयुक्त अरब अमिरात, मालदीव आदी देशांनी देखील सन्मानित केलं आहे. लिजन ऑफ मेरिट पुरस्कार अमेरिकेतील प्रतिष्ठित पुरस्कारांपैकी एक समजला जातो. अतुलनीय आणि असामान्य कामगिरीसाठी हा पुरस्कार दिला जातो आणि हा पुरस्कार इतर देशांच्या प्रमुखांसह अमेरिकेच्या वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्यांना प्रदान केला जातो. पंतप्रधान मोदी त्यांच्या कार्यकाळात भारत अमेरिका संबंध आणखी मजबूत झाले आणि या आधारेच ट्रम्प यांनी मोदींना हा पुरस्कार प्रदान केला. पाकिस्तानी सरकार आणि सैन्याच्या विरोधात आंतरराष्ट्रीय स्तरावर आवाज उठवणारी बलुचिस्तानची ॲक्टिव्हिस्ट करीमा बलोच हिचा कॅनडामध्ये संदिग्ध अवस्थेत मृत्यू झाला. करीमा रविवारी बेपत्ता झाली होती आणि तिचा शोध घेतला जात होता आणि अखेर टोरंटोमध्ये तिचा मृतदेह मिळाला. तिच्या मृत्यूचं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये. तर या घटनेमागे पाकिस्तानच्या ISIचा हात असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर करीमा बलोच ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भाऊ मानत होती आणि तिनं पंतप्रधानांना रक्षाबंधनाला राखी देखील पाठवली होती. रविवारी ती बेपत्ता झाली. करीमा बलोच ही पाकिस्तान सरकारच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी ओळखली जात होती. पाकिस्तानमध्ये हिंदू मंदिर बनण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादमध्ये हे हिंदू मंदिर बनणार आहे. न्यायालयाच्या निर्णयानंतर पाकिस्तान सरकारने देखील सोमवारी इस्लामाबादमध्ये हिंदू मंदिर बांधण्याची परवानगी दिली आहे. इथल्या कट्टरपंथीयांचा हिंदूंच्या मंदिर बांधण्यास विरोध होता आणि कट्टरपंथीयांच्या विरोधामुळे 6 महिन्यांपूर्वीच मंदिराचं काम थांबवावं लागलं होतं. मात्र आता कट्टरपंथीयांचा विरोध झुगारून सरकारने मंदिर निर्मितीला परवानगी दिली आहे. आर्थिक संकटात अडकलेल्या पाकिस्तान समोरील संकटांची मालिका थांबण्याची चिन्ह नाही आहेत. आधीच महागाईने बेजार झालेल्या नागरिकांना नव्या वर्षात गॅस तुटवड्याला सामोरं जावं लागण्याची शक्यता आणि त्यामुळे अन्न शिजवणेही कठीण होणार आहे. पाकिस्तानमध्ये गॅसचा पुरवठा करणारी कंपनी सुई नॉर्दर्नला 500 दशलक्ष क्युबिक फूट प्रतिदिन गॅसचा तुटवडा जाणवणार आहे आणि त्यामुळे कंपनीला ऊर्जा क्षेत्राला गॅसचा पुरवठा थांबवावा लागणार आहे. पाकिस्तानमधील वृत्तपत्र द न्यूजने दिलेल्या वृत्तानुसार ऊर्जा क्षेत्रातील LNGचा पुरवठा कमी करून घरगुती ग्राहकांना गॅस दिला तरी संकट कमी होणार नाहीये. यानंतर वेळ झाली की ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat. ब्रेकनंतर आपण बघणार आहोत इतरही घडामोडी. अगदी झटपट सुरुवात करूया. सूर्यमालेतील मोठा ग्रह गुरु आणि शनी यांची काल महायुती झाली. दोन ग्रह जवळ येण्याचा दुर्मिळ योग 400 वर्षांनी आला होता आणि पुन्हा तो 300 वर्षांनी येणार आहे. या गेट कंजेशनचा अभ्यास करण्यासाठी अमेरिकेत एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. खगोलप्रेमींमध्ये या दुर्मिळ योगाचा अभ्यास करण्याकरता मोठी उत्सुकता होती. अमेरिकेच्या हवाई बेटावर ज्वालामुखी जिवंत झाला आणि यावेळी पाण्यामध्ये लावा मिसळल्यानं मोठ्या प्रमाणात धूर आणि वाफेचे ढग तयार झालेत. ज्वालामुखीमुळे तयार झालेला धूर आणि वाफेचे ढग पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. अमेरिकेच्या हवाई बेटावर ज्वालामुखी जिवंत झाला. सुमारे एका तासांहून अधिक वेळ या ठिकाणी ज्वालामुखीमुळे दाट धुकं पसरलं होतं. राष्ट्रीय हवामान विभागाच्या अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. रविवारी रात्री हवाईच्या बिग बेटवरील किलाआ ज्वालामुखी पुन्हा जिवंत झाला होता आणि या ज्वालामुखी जिवंत झाल्याने मोठ्या प्रमाणात लाव्याचे लोट हवेत उसळत होते. त्यामुळे वातावरणात प्रचंड मोठ्या प्रमाणात धुकं पसरलं होतं. मध्यरात्रीच्या वेळी ही घटना घडल्याने लोकांनी हे वाफेचे ढग पाहण्यासाठी गर्दी केली होती आणि त्यामुळे आकाशात केशरी आणि लाल रंगाची छटा तयार झाली होती.
अमेरिकेच्या हवाई बेटावर ज्वालामुखी जिवंत झाला होता आणि हा जिवंत ज्वालामुखी पाहण्याकरता लोकांनी या ठिकाणी गर्दी केली होती. दरम्यान या ज्वालामुखीमुळे लोकांना धोका पोहोचू शकतो असा अंदाज हवाई ज्वालामुखीय राष्ट्रीय प्रवक्त्यांनी व्यक्त केला. बास्केटबॉल सुपरस्टार स्टीफन करी, त्याची पत्नी आयशा आणि त्याच्या 3 मुलांनी ऑकलंडच्या कॅलिफ इथल्या 1000 कुटुंबांना न्यू इयर गिफ्ट देऊन आपली सुट्टी साजरी केली. इटलंड प्ले या स्टीफन करीच्या फाउंडेशनला 8 वर्ष झाली आणि त्यानिमित्ताने हे सेलिब्रेशन होतं. गोल्डन स्टेट वॉरियर ताराने जिथे 3 चॅम्पियनशिप जिंकल्या होत्या त्याच मैदानात हे सेलिब्रेशन करण्यात आलं. स्टीफन करी म्हणालेत की हे वर्ष कोरोनामुळे सगळ्यांसाठीच खूप आव्हानात्मक राहिलं आणि त्यामुळे गरजू कुटुंबांसाठी सगळ्यांनीच मदतीचा हात पुढे करणं गरजेचं आहे. ऑस्कर पुरस्कार विजेता जेमी फॉक्सने अजून एक यशाचं शिखर गाठले, ज्याची सिनेमाच्या इतिहासात नोंद होईल.
Today started out as the best day of my life.
त्याने जो गार्डनर या पात्राला आवाज दिला जो सर्वाधिक लोकप्रिय झाला.
Back here tonight, first show's at 7.
पिक्सरच्या सोल या ॲनिमेटेड सिनेमात पहिला Black lead आहे जो Gardner.
You know what that's gonna say? Joe Gardner. I did it. I got the gig.
Pixar आणि डिझने पुटपुटत नाहीत, ती अत्यंत महत्त्वाची आणि उल्लेखनीय कॅरेक्टर्स आहेत. अशी पहिली आफ्रिकन अमेरिकन कॅरेक्टर्स अत्यंत योग्य वेळी सिनेमातून समोर येत आहेत असं फॉक्स म्हणाले. फॉक्स यांनी जॉर्ज फ्लॉइडच्या हत्येनंतर सामाजिक न्यायाच्या मोर्चात सहभाग नोंदवला होता.
I teach middle school band.
या पार्श्वभूमीवर ते बोलत होते. अफगाणिस्तानची राजधानी काबूल पुन्हा एकदा स्फोटाने हादरली आहे. रस्त्यावर एका वाहनाजवळ स्फोट झाला आणि या स्फोटात 5 जण ठार झाले. त्या हल्ल्यात डॉक्टरांना लक्ष्य केलं असल्याची माहिती समोर आली. टोकियोमध्ये 2021 ऑलिम्पिक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आणि त्या संदर्भात टोकियोमध्ये बैठक पार पडली. जुलै 2021मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा पार पडणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. कोरोना व्हायरसवर मात करण्याचं प्रतीक म्हणून यंदा ज्योत पेटवण्यात येईल असं टोकियो ऑलिम्पिकचे मुख्य कार्यकारी टोशिरो मुटो यांनी म्हटलं. 2 वर्षांपूर्वी न्यूझीलंडमध्ये ब्रिटिश बॅकपॅकर ग्रेस मिल्नेची हत्या करणाऱ्या व्यक्तीने एकापेक्षा जास्त गुन्हे केलं असल्याचं समोर आलंय. जेसी शेन केम्पसन असं तिचं नाव असून डिसेंबर 2018मध्ये तिच्या 22व्या वाढदिवशी ऑकलंडच्या अपार्टमेंटमध्ये पर्यटकांची गळा आवळून तिने हत्या केली होती. यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.